निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी तुतारी वाजवणारा माणूस हे असून येत्या वीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणुका होत आहेत. मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी, पोखरापूर गावातील सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदर दीपक मेंबर म्हणाले हे खरं आहे. नेहमी आपल्याला दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसला विजयानं हुलकावणी दिली, पण विजय हा जास्त दिवस लांब आपल्यापासून जाऊ शकत नाही. नागनाथाच्या आशीर्वादानं आणि अनगरकरांचं पाप भरलेलं होतं. मोहोळमध्ये दादागिरी, झुंडशाही, दडपशाही आणि हुकुमशाहीच्या जोरावरती गेले तीस पस्तीस वर्ष मोहोळचं राजकारण स्वतःच्या हातात ठेवून आमच्या कित्येक शिवसैनिकांच्या हत्या झाल्या. हे मोहोळचं राजकारण रक्तरंजित करण्याचं महापाप अनगरकरांनी केलं. अनगर अपर तहसील कार्यालयाच्या आंदोलनाच्या निमित्तानं सगळ्यांना नागनाथ महाराजांनी एकत्र आणलं. हे स्वतःहून एकत्र आले नाही तर नागनाथ महाराजांनी एकत्र आणलं. सगळ्यांनी शपथा घेतल्या, एक मोठं आंदोलन उभारलं. त्या आंदोलनात मी बी एक कार्यकर्ता म्हणून सामील होतो. आणि मग आपण पाहिलं की तालुक्याची सत्ता हातात असताना मोहोळला असणार मंजूर झालेलं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं.
मोहोळमधला जनावरांचा बाजार अनगरला नेला. मोहोळला शासनानं मंजूर केलेलं रुग्णालय अनगरला नेलं. आणि काल निवडणूक लागायच्या अगोदर दोन तीन महिने अप्पर नावाचं गोंडस नाव देऊन मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला नेण्याचं महापाप विद्यमान आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांनी केलं. मी पोखरापूरवासियांना विचारतो, मेंबर होते आमच्याबरोबर, आम्ही भांडच एवढ्यासाठी होतो की दाल में कुछ काला है. मुख्यमंत्र्यांना जे शिष्टमंडळ भेटलं त्या शिष्टमंडळामध्ये सर्वात जास्त मुख्यमंत्र्याला बोलणारा मी होतो. मी एवढंच म्हणत होतो की साहेब, कार्यालय मंजूर करायला आमचा विरोध नाही, परंतु एक गोष्टीला आमचा विरोध आहे. ज्या दहा दिवसामध्ये एवढ्या तातडीनं मोहोळवरनं प्रस्ताव आला आणि सारे प्रस्ताव वीस वीस वर्षाची बाजूला ठेवून तुम्ही अनगर अप्पर महसूल का तहसील कार्यालय मंजूर करता, त्या प्रस्तावामध्ये अनगर बाबतीत एक उल्लेख होता. तो उल्लेख असा होता की अनगर हे मोहोळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाण आहे. म्हणजे ही जी चाळीस गावं मोहोळ अनगरला जोडली तहसील कार्यालयांची, त्यामध्ये आपलं पोखरापूर जोडण्यात आलं. आणि तो जो प्रस्ताव आला तो प्रस्ताव शासनाने मंजूर केला आणि त्या मंजूर प्रस्तावाला स्थगिती द्या म्हणून बचाव संघर्ष समितीचा जन्म झाला. बांधवांनो, पोखरापूर ते मोहोळ किती अंतर आहे मला सांगा, आणि अनगर ते मोहोळ किती अंतर आहे मला सांगा, आणि पोखरापूर ते अनगर किती अंतर आहे. मग आमचं हेच म्हणणं होतं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही हेच सांगितलं, तात्पुरती स्थगिती द्या आणि फेर सर्वेक्षणाचे आदेश द्या. म्हणजे फेर सर्वेक्षण केलं जाईल तेव्हा हा जो प्रस्ताव आला त्या प्रस्तावामध्ये अनगर हे मध्यवर्ती ठिकाण दाखवलंय. जो कोणी तहसीलदार असेल, प्रांत असेल, त्याला जागची जागी सस्पेंड करा. अनगर हे मध्यवर्ती ठिकाण कसं असू शकतं? हे मेन गाभा होता याच्यामध्ये. आज ह्या गोष्टीचा उहापोह आमदार यशवंत माने करत नाही, परंतु त्या यशवंत मानेला माझं ओपन चॅलेंज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मोहोळमध्ये या, जो शासनाला दिलेला प्रस्ताव घेऊन या, आमच्याकडे बी काय पेपर आहेत ते घेऊन येतो. अनगर हे मोहोळचं मध्यवर्ती ठिकाण कसं असू शकतं? माढा तालुक्याच्या बॉर्डरवर असणारं गाव. आम्ही तर मुख्यमंत्र्याला म्हणलं की अनगर माढ्याला जोडा, पण अडचण आमची एकच होती की मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. आम्ही खूप खुश होतो, आनंदी होतो. आमचा आनंद गगनात मावत नव्हता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आमच्या संघर्ष समितीच्या हसू होता. मोहोळमध्ये त्या दिवशी दिवाळी झाली साजरी. परंतु रात्री एक वाजता काय घडलं त्याचा साक्षीदार मी आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील रात्री एक वाजता मुख्यमंत्र्याच्या वर्षा निवासस्थानी आले. अजितदादांचं वाक्य होतं, आम्ही सरकारचा भाग आहे, आम्ही सरकारमध्ये सामील आहे, मग आमच्या आमदारांना आणलेल्या कार्यालयाला तुम्ही स्थगिती कशी देता? जर स्थगिती उठवली नाही तर आम्ही सरकारमधून बाहेर पडू. मुख्यमंत्र्याचा नाईलाज झाला. आम्ही त्यांच्याही भावना समजू शकलो. आणि मग त्यावेळेला आम्ही ठरवलं की मोहोळच्या जनतेच्या दारामध्ये जाऊन जनमताचा कौल घ्यायचा. जी दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि सत्तेच्या जोरावरती या चाळीस गावातल्या लोकांना अनगरच्या दारात उभं करण्याचं महापाप करणाऱ्याला येत्या वीस नोव्हेंबरला आपल्याला गाडावं लागेल. दीपक मेंबरांनी त्याची खंत व्यक्त केली, पण हा मोहोळचा शिवसेनेचा इतिहास दीपकरावांना घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. अनेक शिवसैनिकांच्या हत्या झाल्या. अहो, आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाहीत. पंधरा ऑगस्टला उज्ज्वला थिटे उपोषणाला बसल्या. पंधरा ऑगस्टला मोहोळच्या तहसील कचेरी समोर दोन उपोषणाचे तंबू होते. एका तंबूत बहात्तर आमचे सहा शिवसैनिक उपोषणाला बसले होते. या चाळीस गावाचं जे अनगरला कार्यालय गेले ते रद्द व्हावं म्हणून सहा दिवस सात दिवस पोटाचा अन्नाचा कण नव्हता. देशाला स्वातंत्र्य मिळून पंधरा ऑगस्टला आपण झेंड्याला वंदन करतो आणि आमचे सैनिक उपोषणाला बसले होते. आणि दुसऱ्या बाजूला एक तंबू होता, अनगरच्या उज्ज्वला तिथे त्या उपोषणाच्या तंबूमध्ये आपल्या मुलाला घेऊन बसल्या होत्या. त्यांची मागणी काय होती?
की तिची तीस एकर जमीन तिला करू दिली जात नव्हती. कारण काय होतं, जिच्या घरात चाळीस पन्नास वर्षे पोलीस पाटील, की जिचा सासरा पोलीस पाटील, तिचा नवरा पोलीस पाटील, खानदानी पाटीलीनबाई, त्या बिचारीला, आमच्या भगिनीला काय गुन्हा त्यांचा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचा मुलगा त्या शिवजयंतीमध्ये नाचला आणि मग हौसेनं आता दीपक मेंबर म्हणाले की राजू खरेला उचलासाठी दोन चार पैलवान लागतील, तसं तिथल्या काही कार्यकर्त्यांनी त्याला उचलला आणि कोणतर त्यातला एक भावी नगरसेवक म्हणाला बस एवढंच, बेदम त्याला ठोकला आणि त्याच रात्री अनगरमधून त्यांना हकलण्यात आलं. बांधवांनो, मला सांगा, एक महिला विधवा रात्री तिला स्वतःची तीस एकर जमीन नदी काठची बागायती, स्वतःचा वाडा सोडून ती बिचारी पुण्याला गेली. दहा हजार रुपयाच्या नोकरीनं आज ती काम करती. त्या शाळेच्या मुलाच्या दाखल्यावरती यांच्या शिक्षण संस्थेतल्या त्या हरामखोर मुख्याध्यापकानं असा शेरा मारला की तो मुलगा पुन्हा शाळेमध्ये शिकू शकणार नाही. सत्ता किती यांच्या डोक्यात भिनली बघा. मुख्याध्यापक यांचा शाळा यांची दाखल्यावर असं लिहिलं की दुसऱ्या शाळेमध्ये त्याला घेता येणार नाही. त्या मुलाचं शैक्षणिक वर्ष संपून टाकलं. आणि हे दोन तंबू आम्ही पाहत होतो. आणि मग कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. हीच गोष्ट पुळूजमधल्या आमच्या शोभा पुजारी, बरोबर, पुळूजच्या आपल्या पुळूजच्या सुनबाई, एक शेतकऱ्याची मुलगी फार कष्टानं उभं राहून तहसीलदार हे एक क्लास वन ऑफिसरचं पद आहे, त्या तहसीलदार पदावर गेली. तिची मोहोळच्या तहसील कचेरीमध्ये तहसीलदार म्हणून शासनाने नियुक्ती केली. एक महिना ती हजर होण्यासाठी ऑफिसला येत होती, पण सत्ता यांच्या हातात होती. कलेक्टरला फोन, तिला हजर करून घ्यायचं नाही. महसूल मंत्र्याकडे जाऊन बसले, ही बाई इथं नको आहे आम्हाला. का? ती धनगराची आहे. अरे वा, धनगराची मतं तुम्हाला चालतात.
पण धनगराची पोरगी तुम्हाला चालत नाही. मग उज्ज्वला थेटे असेल, शोभा पुजारी असेल, यांच्या रक्तामध्ये स्त्री वेश स्त्री द्वेष किती आहे हे मोहोळकर जनतेने, पोखरापूर जनतेने ओळखलं पाहिजे. आणि म्हणून दीपक मेंबर, विधानसभेमध्ये ज्या दिवशी मी निवडून जाईन येत्या वीस नोव्हेंबरला आपल्याला दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाहीच्या विरोधामध्ये मतदान करायचं आहे. तीन वेळेला विजयाची हुलकावणी दिली, पण या वेळेला विजय आपला पक्का आहे, फक्त तुमची साथ हवी आहे. मतदार बघा, नीतीचा बी खेळ कसा असतो दीपक मेंबर, मी तर तुमच्या हाताखाली तयार झालेला शिवसैनिक आहे. नीतीचा खेळ कसा असतो बघा, मतदार केंद्रावर एक नंबरला माझं नाव आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस माझं चिन्ह आहे. फक्त तुम्हाला काय करायचं नाही, वीस तारखेला उठायचं आहे. देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्याहत्तर वर्ष झाली, परंतु मोहोळला स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि उद्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला बघायची आहे. या जुलमी राजवटीतून आपल्याला बाहेर पडायचं. इथं स्त्रीचा सन्मान केला जात नाही, इथं विरोधात बोलल्यानंतर त्याचे खून होतात, इथं विरोधकाला तयार होऊ दिलं जात नाही. द्वेष आणि मत्सरनं, सत्ता आणि पैशानं मस्तवाल झालेल्या या अनगरकरला येत्या वीस नोव्हेंबरला गाडण्यासाठी मी तमाम पोखरापूरच्या जनतेला विनंती करतो की वीस नोव्हेंबर ही खऱ्या मोहोळच्या जनतेसाठी स्वातंत्र्याची पहाट म्हणून उगवणार आहे. आणि काय आपल्याला करायचं नाही, फक्त एक काम करायचंय, सात वाजता मतदान चालू होईल, प्रत्येकाने आंघोळ करून लवकर मतदान केंद्रावर जायचं. त्या दिवशी कामाची सुट्टी घ्या किंवा कामाला जायचं असेल तर मतदान करून जावा, पण मतदानाचा हक्क बुडवू नका. तुमची एक चूक पुन्हा ही पाच वर्ष आपल्या मानगुटीवर बसाल. सर्वात जास्त मतदान करा, झाडून मतदान झालं पाहिजे. वाड्या वस्त्यावर, गावात पाहुणे रावळे जे कोणी आपले असतील त्याला बोलवून घ्या, पण वीस तारखेला मतदान होणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, वीस तारखेला मेंबर म्हणाले की विजय आमचा पक्का आहे, रोज हजारांना काढ लीड काढतायत, रोज हजारांना लीड काढतायत असे मेंबर म्हणाले. मेंबर एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना त्यांच्या बरोबर पाहिजे होती, पण ते आपल्या बरोबर आले. चरण चवरे सहित सर्व शिवसैनिकांनी आमच्या बरोबर काम करण्याचा निर्णय घेतला, आम्हाला पाठिंबा दिला. काल भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप त्यांच्या सर्व सात ते आठ संचालकांनी आणि त्या गावात असणाऱ्या भीमा क्षेत्रामध्ये असणारी आमच्या पंढरपूरची सतरा गावं आणि इकडच्या दक्षिण भागातली चाळीस बेचाळीस गावावर जे भीमाचं कार्यक्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, त्या भागातल्या पंधरा ते वीस सरपंचांनी, काही गावातल्या पार्टी लीडरनी, असे जवळजवळ एक हजार एक लोकांनी प्रमुख लोकांचा मेळावा घेऊन राजू खरेला नव्हे महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. हे परिवर्तनाचं वारं आहे. जकराया कारखान्याचे चेअरमन सुद्धा जाधव साहेब पहिल्या दिवसापासून प्रचाराला बाहेर पडले. कारखान्याची जेवढी माणसं आहेत तेवढी माणसं घेऊन सभासद घेऊन आपल्या पाठीमागे उभारले. दोन दोन कारखाने उभारले. अजून पंढरपुरात मेंबर दोन चार कारखान्याचे चेअरमन आहेत, कुठं नाही ते माझ्या बरोबर आहेत, कारण मी पंढरपूरचा सुपुत्र आहे आणि आमची सतरा गावं आहेत आणि आमच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळच्या जनतेला या जुलमी राजवटीतून मुक्त करण्यासाठी आम्ही ही निश्चय पक्का केला आहे की सतरा गावं महाविकास आघाडी बरोबर राहतील, तुतारी बरोबर राहतील. म्हणून बांधवांनो, जाता जाता एक एक वाक्य मी बोलून जातो, हे लक्षात ठेवा. मतदान करायला गेल्यानंतर ना मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपल्या आशीर्वादाने निवडून गेल्यानंतर ना मोहोळला प्यायला पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी नव्हतं. असं कोणचं शहर आहे, अशी कोणची नगर परिषद आहे, असा कोणचा आमदार आहे की पंधरा पंधरा दिवस मोहोळला प्यायला पाणी नव्हतं आणि तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला असा आमदार माने सांगतोय. खोटं पुस्तक छापून लोकांची दिशाभूल करतोय. मोहोळला सांडपाण्याची व्यवस्था नाही, मोहोळला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती दुष्काळामध्ये, मोहोळला अंतर्गत रस्ते नव्हते. आणि एक इतकं सुंदर असं हे शहर, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर्ष शहर पाठीमागं रेल्वेची लाईन गेलेली आहे. प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात बाजारपेठ उदयास आली असती. पायाभूत सुविधा जर या शहरामध्ये तयार झाल्या असत्या तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरची बाजारपेठ म्हणून मोहोळचं नाव निघालं असतं. कारण इथून रेल्वे जाते, इथून हायवे जातोय आणि मध्ये आपलं मोहोळ शहर आहे. या तालुक्यातून चंद्र भीमा नदी गेली, या तालुक्यातून सीना नदी गेली.
दोन दोन तीन तीन नद्या हे आपले वरदाई असताना सुद्धा मोहोळला पाण्यापासून वंचित राहावं लागतं. याला कारण काय? नेतृत्वाचा अभाव. या नेतृत्वाने कधीच विचार केला नाही की तुमच्या शेतामध्ये पाणी यावं. आणि म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो की मी विधानसभेत गेल्यानंतर ना एक गोष्ट करेन, आमदार झाल्या झाल्या तीस दिवसाच्या आत अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय ताबडतोब रद्द करून पुन्हा ते मोहोळ आणण्यात येईल. अनगरला गेलेलं सब रजिस्टर ऑफिस तीस दिवसाच्या आत रद्द करून पुन्हा मोहोळला आणण्यात येईल. अनगरला गेलेला जनावराचा बाजार सुद्धा मोहोळला आणण्यात येईल. मोहोळ हे विकसित शहर म्हणून पाहिलं जाईल. मोहोळला चोवीस घंटा पाणी मिळेल अशी व्यवस्था केली जाईल. आणि ज्या महिला आमच्या असुरक्षित आहेत, मी बाळासाहेबांचा सैनिक आहे आणि म्हणूनच या मोहोळ मतदारसंघात दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर आहेत. ही कमाल गेली चौतीस वर्ष मी शिवसेनेत काम केले त्याची कमाल आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ही गोष्ट आवर्जून सांगतो की मोहोळमध्ये महिलांसाठी, मुलींसाठी स्वतंत्र असं एक महाविद्यालय उभा करेन, जिथं आमच्या जिजाऊच्या लेकी, आमच्या रमाईच्या लेकी आनंदाने शिक्षण घेतील. मोहोळ हे दादागिरीतनं मुक्त असेल असं हे मोहोळ शहर आणि मोहोळच्या विकासासाठी जे जे करता येईल, आपण जे जे सांगताल, माझे सहकारी बसलेले या व्यासपीठावरती यांचे प्रत्येक प्रस्ताव माझ्याकडे येतील, ते प्रस्ताव घेऊन शासन दरबारी ते मंजूर करून मोहोळच्या जनतेला विकासापासून वंचित ठेवणार नाही. मोहोळच्या जनतेची मान उंचावल अशा पद्धतीचं काम हा राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. येत्या वीस तारखेला फक्त लक्षात ठेवा, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हे बघा.